खासदार सुनील तटकरे यांच्या मुख्य उपस्थितीत Dapoli तालुक्याची आढावा बैठक झाली. या आढावा बैठकीत जलजीवन पाणी पुरवठा योजनेचा आढावा घेताना एकाच ठेकेदाराला काही योजनांची कामे देण्यात आल्याचं समोर आलंय. अनेक योजना या प्रलंबित असल्याचं देखील समोर आलंय. त्यामुळे संबंधित ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट करा असे थेट निर्देश Dapoli येथे आयोजित बैठकीतूनच फोन लावत जिल्हाधिकारी आणि जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना खासदार सुनील तटकरे यांनी दिले आहेत. त्यामुळे ठेकेदार वर्गात खळबळ उडाली आहे. सध्या जिल्ह्यात अनेक जलजीवन योजना या प्रलंबित आहेत.
योजना आपल्याकडे मंजुरीसाठी पाठवलेली आहे Dapoli तली, तेवढी जरा करा. दुसरं, मी आज आढावा इथं जलजीवनचा घेतला तर त्या बाबतीमध्ये कलेक्टरना पण आता मी सूचना दिल्यात आणि आपल्यालाही सूचित करतो, एक विशिष्ट ठेकेदारांनी तीस तीस पस्तीस पस्तीस योजना घेतल्या आणि चार चार पाच पाच वर्ष या सगळ्या योजना रखडल्या तर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाका आणि एकदा दंड सुरू करून विषय संपवा आणि बाकी दुसरं कोणाकडनं रिस्क अँड कॉस्टवरती आपण कामं करू शकतो ती पूर्ण करून घ्या. आता मी कलेक्टरांशी बोललो आणि सी ओंना बोललो, त्याच्यामुळे या ठेकेदाराच्या बाबतीमध्ये जी योग्य ती कारवाई करायची ती होईल. एक भाग सर्वात महत्त्वाचा म्हणजे सर्वांचा धारणा आहे आणि ती बरोबर ती आहे की धरणाची दुरुस्ती योग्य झाली तर अनेक गावाच्या पिण्याच्या पाण्याचा स्तोत्राचा प्रश्न सुटेल. तर त्यासाठी नेमकं जे काय करायचं असेल ते करा. त्याला एखादा प्रस्ताव परत आणखी रिवाईज करून मंजूर लागणार आहे का?
अजून एक उंची वाढवायचा एक प्रस्ताव आहे.
त्याचे काय कॉस्ट येणार आणि उंची वाढायला कोण परवानगी देणार? नाही नाही त्याला मान्यता कोण देणार?
सर, ते डिझाईन सी डी ओकडून डिझाईन करून घ्यावं लागेल.
नाही नाही हे हा एम I tank किती कॅपॅसिटीचा आहे
चार हजार तीनशेचा आहे सर.
आणि त्या किती हेक्टर सिंचनाच्यासाठी तो डिझाईन आहे सुरुवातीला?
सर, एकशे नव्वद हेक्टर आहे.
म्हणजे अडीचशेच्या आतला आहे ना?
हो, अडीचशे चार.
अडीचशेच्या आतला असेल तर हे काम तुमचं जलसंधारण महामंडळच करतं ना?
महामंडळाकडून.
मग आता याच्यासाठी आता नवीन डिझाईन करण्याची काय आवश्यकता काय?
सर, ते उंची वाढवायचं असेल तर त्याचा सेक्शन पूर्ण बदलणार आहे.
नाही, पण त्या कालावधीपर्यंत त्याला तर भरपूर वेळ जाईल. आहे त्या धरणाची पूर्ण क्षमतेची दुरुस्ती करून पूर्वी जेवढा साठा अपेक्षित होता तेवढा करण्यामध्ये आपल्याला काय अडचण आहे?
नाही सर, आता दुरुस्तीचं चालू आहे आणि ते मेपर्यंत काम पूर्ण होईल.
तुम्ही मगाशी फक्त एवढंच म्हटलात की मी तुम्हाला एक प्रश्न विचारला की या वर्षी तेवढा साठा होईल का, त्याचं उत्तर नाही तुम्ही देऊ शकलात मगाशी. तेवढ्यात माझा फोन आला म्हणून मी ते माझं उत्तर राहिलं.
नाही सर, तेवढा होऊ शकतो सर.
झाला पाहिजे हां.
हो सर,
आणि मग सायमल्टेनियसली जी उंची वाढवायचा प्रस्ताव आहे तो पाठवा.
ठीक आहे सर, ठीक.
चला पुढचा विषय घेऊ.
साहेब, हे धरण झाल्यापासून त्याचं
त्यांच्या अधिकाराच्या वरचे जर काय रक्कम असेल तर विभागीय आयुक्ताला दिलेत.
त्याच्यावरती असेल तर सरकारकडे जाईल. पण तुम्ही एक तातडीने प्रस्ताव पाठवा. मी कलेक्टरना आता संपल्याच्या नंतर लगेच सांगितलं आणि मगाचपासून मी तीन वेळा त्यांना फोनवर बोललो, तुम्ही लगेच पाठवा. त्यांच्या परवीमध्ये असेल तर त्यांना मी लगेच सँक्शन करायला सांगतो. म्हणजे किमान आता पाणी आटलेलं असताना जेवढं काही काम करता येईल ते हे एक महिनाभरामध्ये तरी करता येऊ शकतं. म्हणजे किमान पुढच्या वर्षी काही प्रमाणामध्ये साठा वाढतो. तुम्हाला एक माहिती असलं पाहिजे, प्रांतांना आणि तहसीलदारला पण, जसं गाळयुक्त हे आहे तसं गाळयुक्त धरण ही पण योजना सरकारने काढली. अनेक धरणांचा गाळ लोकांनी, शेतकऱ्यांनी स्वतः काढून नेला, तो लोकसहभाग नव्हता, तर ते चमत्कार ती चांगली माती त्याच्या शेतामध्ये नेऊन ते टाकू शकत होते. एक, किंवा ज्यांना व्यवसाय करायचा आहे ते सुद्धा ती माती नेऊ शकतात आणि ती माती इतर ठिकाणी होऊ शकते आणि तुमचा जलसाठा वाढू शकतो. तर त्या पर्यायाच्या अंतर्गत सुद्धा आपण यापूर्वी कधी काम करू शकलो असतो. अजूनही ते एकदा प्रयत्न करा. आता मी माझ्या गावात कालच सुरू केलं सुतारवाडीला, हे याच याच सिस्टमवरती एम I tank आहे तो, मी असंच काम करायला सांगितलं इरिगेशनला. हा हे धरण कोणाचं आहे? ती नाही लिकेज होऊ शकली आणि हेच कसं झालं? असं आहे, आपण कुठल्या गोष्टीचं काय समर्थन करावं याला एक मर्यादा असली पाहिजे ना. ज्या अर्थी ते धरण युसीआरमध्ये झालं त्या अर्थी महाराष्ट्रात आणि अनेक ठिकाणी युसीआरमध्ये सुद्धा धरणं झालेली आहेत, योग्य नाही.
ठीक आहे सर, करून घेतो.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Times digital.